नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आजचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. आजचे म्हणजे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण इंदूर, त्यासोबतच देवळा, निफाड आणि शाजापुर येथील कांदा बाजार भाव हे मित्रांनो पाहणार आहोत. अदर मित्रांनो, सर्वप्रथम आपण इंदूर येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. इंदूरला मित्रांनो आज जो स्टॉक क्वालिटीचा कांदा आहे हा तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये, सुपर कांदा हा तीन हजार तीनशे ते तीन हजार सहाशे, ॲव्हरेज कांदा तीन हजार ते तीन हजार रुपये, गोल्टा कांदा हा तीन हजार ते तीन हजार चारशे, गोल्टी कांदा हा दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे आणि जो छाटण आहे हा नऊशे ते दोन हजार रुपयापर्यंत आज इंदूर येथे मित्रांनो विकला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण सुनील अहेर खाजगी कृषी मार्केट देवळा येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. इथे मित्रांनो जो नंबर वन कांदा आहे हा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे एकावन्न रुपये, दोन नंबर कांदा हा तीन हजार पाचशे पन्नास ते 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 मित्रांनो तीन हजार सातशे रुपये, नंबर तीन कांदा हा तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये, जो गोल्टी आणि गोल्टा कांदा आहे हा तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे रुपये आणि जो मित्रांनो खाद चोपडा कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयापर्यंत आज देवळा येथे विकला गेलेला आहे. आज देवळा येथे मित्रांनो पंच्याऐंशी वाहनांची आवक ही दाखल झाली आहे. त्यानंतर आपण मित्रांनो पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार निफाड येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो निफाडला जो उन्हाळ कांदा आहे हा कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार आठशे रुपये आणि सरासरी तीन हजार सहाशे पन्नास रुपये. जो मित्रांनो गोल्टी कांदा आहे हा कमीत कमी दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे एकाहत्तर रुपये आणि मित्रांनो सरासरी तीन हजार पाचशे रुपये. जो खाद चोपडा कांदा आहे हा कमीत कमी एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये आणि सरासरी मित्रांनो दोन हजार तीनशे पन्नास रुपये या दराने आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार निफाड येथे मित्रांनो विकत आहे. आज निफाडला पण मित्रांनो कांदा बाजार भावात आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण गुरुकृपा ट्रेडर्स शाजापुर येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. येथे मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचा कांदा आहे हा तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये, सुपर कांदा हा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये, ॲव्हरेज कांदा दोन हजार नऊशे ते तीन तीन हजार तीनशे रुपये, दागी कांदा हा दोन हजार सहाशे ते दोन हजार नऊशे रुपये, गोल्टा कांदा हा दोन हजार नऊशे ते तीन हजार दोनशे रुपये, गोल्टी कांदा हा दोन हजार सहाशे ते ते दोन हजार नऊशे रुपये आणि जो छाटण कांदा आहे हा पाचशे रुपयेपासून एक हजार चारशे रुपयापर्यंत आज शाजापुर येथे विकत आहे. आज मित्रांनो सर्वच बाजार समित्यांमध्ये आपल्याला कांदा बाजार भावात तेजी ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.